चला तर पाहूयात की मतदान कार्ड कसे डाउनलोड करावे. जर तुम्ही अर्ज केला असेल तर वोटर हेल्पलाईन हे ॲप्लिकेशन आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तिथं बरेच पर्याय दिसतील. यापैकी तुम्हाला न्यू रजिस्टर्ड या बटनावर क्लिक करायचं आहे. तुम्ही जसंही न्यू रजिस्ट्रेशन या बटनावर क्लिक करणार तर तुम्हाला वरच्या रकान्यात ॲप्लिकेशन स्टेटस अशी जी बटन आहे त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा रेफरन्स ID number, जो तुम्ही ज्यावेळेस रजिस्ट्रेशन केलेला आहे त्यावेळेस तुमच्या मोबाईलवर येत असतो, तर तो रेफरन्स रजिस्ट्रेशन ID त्या ठिकाणी टाकावायचा आहे. जर तुम्हाला इंग्लिशमध्ये डाउनलोड करावंसं वाटत असेल तर ठीक आहे, अन्यथा तुम्ही या ठिकाणी जाऊन तुमची लँग्वेज चेंज करू शकतात. तर आता बघा, इथं तुम्हाला स्टेटस माहिती दिसेल. या ठिकाणी तुम्हाला तुमचा रेफरन्स नंबर टाकायचा आहे आणि त्यानंतर तुमचं जे स्टेट आहे, जिथून तुम्ही मतदानासाठी अर्ज केलेला आहे, ते स्टेट निवडायचं आहे आणि ते स्टेट म्हणजे राज्य निवडल्यानंतर तुम्ही सर्च या बटनावर क्लिक करायचं आहे. जसंही तुम्ही सर्च या बटनावर क्लिक कराल तर तुमचा अर्जाची स्थिती तुम्हाला दिसेल. मित्रांनो, ही होती माहिती. आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.